ताई, आपल्याला राजकीय अजिबात बोलायचं नाही. आज दसरा मेळावा आहे. शेतकरी बांधव खरंच संकटात आहे, कारण ओला दुष्काळ पडलेला आहे. आपला हा बळीराजा आपण जगवला पाहिजे.
ही राजकीय नाही सर, हा
सर्वस्व माननीय जरांगे पाटील आहेत आणि सकल मराठा समाज आहे. मी कुठल्याही पक्षाचं काम करत नाही, परंतु ज्या भावना काही आहेत माझ्या शेतकऱ्याविषयी, मराठा समाजाविषयी, या ताईंनी अगदी अंतःकरणातून बोलून दाखवल्या आहेत. त्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीनं टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांचं स्वागत करा. त्याबद्दल त्याची सोडवणूक व्हावं यासाठी त्यांनी सर्व भावना बोलून दाखवलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचं सकल मराठा समाजाच्या वतीनं आता सोलापूरहून गेल्या 2 वर्षापासून तळतळीनं सकल मराठा समाजाच्या चळवळीमध्ये त्या काम करत आहेत. त्याबद्दल त्यांचं स्वागत करून त्यांच्या नावाने एक बार आपण घोषणा देऊ. काय नाव आहे त्यांचं?
सुनीताताई नागणे.
सुनीताताई नागणे यांचा, माननीय जरांगे पाटील साहेबांचा, सकल मराठा समाजाचा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. सर्व मराठा समाजाचा, मराठा सेवकांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आपण नाश्ता करूनच पुढे जा.